नामदार हसनसो मुश्रीफ फाऊंडेशनच्या पाचवी शिष्यवृत्ती सराव परीक्षेत अर्जुनी शाळेचे दैदिप्यमान यश. श्रावणी नितीन आळावणे दोनशे सत्तर गुण घेऊन लिंगनूर केंद्रामध्ये प्रथम क्रमांक पटकावला. शबाना मुजावर यांचे योग्य मार्गदर्शन, निरंतर अभ्यास यामुळेच पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये हे धवल यश मिळाले आणि पुढील परीक्षेत शुभेच्छा. सुनील देसाई, माजी डेप्युटी सरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य यांचे प्रतिपादन. लालबहादूर शास्त्री विद्यालयाच्या वतीने गुणवंत विद्यार्थी कार्यक्रमात ते बोलत होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रदीप बुदाळे पाटील यांनी केले. मनोगत आणि या कार्यक्रमाचे आयोजन आणि नियोजन नामदेव चौगुले यांनी केले. विद्यार्थ्यांना वह्या, पेन, पेन्सिल, गुलाब पुष्प हे साहित्य शबाना मुजावर आणि नामदेव चौगुले यांनी देऊन सर्वच गुणवंत यशवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या सत्काराला शबाना मुजावर, वर्ग शिक्षिका इयत्ता पाचवी यांचा सत्कार अर्चना गोरले यांनी केला. त्याचप्रमाणे सत्काराला उत्तर आणि आभार मुजावर मॅडम यांनी मांडले.
या परीक्षेसाठी बसले होते आणि सर्वच विद्यार्थ्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे या परीक्षेमध्ये यश संपादन केलेलं आहे. आणि या विद्यार्थ्यांना गेले दोन वर्ष चौथी पडण्यापासून मार्गदर्शन करणारा मुजावर मॅडम यांनी खरोखरच अतिशय कष्ट घेतला, मेहनत घेतली आहे. मागच्या मॅडमने जसं मेहनत घेतली होती आणि एक विद्यार्थ्यांचा पात्र झाला होता, तसंच यावर्षी सुद्धा निश्चित यश चांगले मिळणार आहे मॅडम. आणि पहिल्यापासून मी म्हणालोय जसं.
सराव चाचणी, दुसरी सराव चाचणी संपन्न झाली आपल्या आदरणीय मुश्रीफ फाउंडेशनच्या वतीनं. तर सर्वप्रथम मी मुश्रीफ फाउंडेशनचे आभार मानते की त्यांनी या ठिकाणी आपल्या विद्यार्थ्यांना सराव चाचणीची संधी दिली. विद्यार्थ्यांमध्ये असणारा त्यांचा बुद्ध्यांक, त्यांचा कुठपर्यंत त्यांची तयारी झालेली आहे याच्या सरावासाठीची चाचणी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी फाउंडेशनचे सर्वप्रथम आभार मानते. आणि या यानंतर आमच्या शाळेमध्ये आज हा जो कार्यक्रम संपन्न होत आहे की या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, त्यासाठी या ठिकाणी मुलांना सुंदर असं बक्षीस सरांनी आणून दिलेलं आहे, चौगले सरांनी. त्याबद्दल मी चौगले सरांचे आणि बुधाये सरांचे मनापासून आभार मानते. सर, आपण वेळोवेळी मुलांना त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप देण्यासाठी.
स्तरीय सराव चाचणी परीक्षा घेण्यात आल्या. या परीक्षेमध्ये लालबहादूर शास्त्री विद्यालयाच्या जे विद्यार्थिनी चांगल्या प्रकारचे गुण मिळवून अतिशय सुंदर असं योगदान गावाच्या दृष्टीनं दिलं. गावाचा नावलौकिक वाढवण्यासाठी अतिशय मोलाचं हे योगदान आहे मुलांचं. नुसतं सराव चाचणीमध्ये न थांबता पुढील भविष्यामध्ये तालुकास्तरीय सराव चाचणी होईल, जिल्हास्तरीय होईल. स्पर्धा परीक्षेचं युग असल्या कारणानं मुलांनी चांगलं अभ्यास करावा आणि असाच नावलौकिक परत मिळवत राहावा. या परीक्षेसाठी करतो. गेल्या वेळी सुद्धा चांगले विद्यार्थी या शाळेमध्ये सराव चाचणी किंवा चाचणी परीक्षेमध्ये किंवा स्पर्धा परीक्षेमध्ये आले. त्यामध्ये गोरली मॅडमचा सहभाग होता, बुधाई सरांचा सहभाग होता. असेच सहभाग इथून पुढे पुढच्या काळात राहावेत. गावाच्या दृष्टीनं आम्ही स्मार्ट व्हिलेज म्हणून या राज्यामध्ये चाललोय, तसेच स्मार्ट शाळा म्हणून सुद्धा या गावचा नावलौकिक वाढावा. या कार्यक्रमानिमित्त एवढीच मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो.